नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 21 सप्टेंबर. आज आपण 21, 22 आणि 23 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचं गेलं तर एक चक्राकार हवेची स्थिती इकडे बंगालच्या उपसागरात सध्या सक्रिय झालेली आहे. आता याचं पुढे कमी दाबाच्या क्षेत्रात सुद्धा रूपांतर होईल आणि अशीच ही इकडे उडीसा, तेलंगणा तसेच विदर्भ, महाराष्ट्र करत अशीच अरबी समुद्रात जाण्याचा अंदाज राहील. त्याच्यामुळे परत एकदा राज्यात पावसाची तीव्रता पुढील 3 ते 4 दिवसानंतर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे वाढण्याची शक्यता राहील. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या भागातून ढगाळलेलं हवामान आहे. उर्वरित विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान, उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, तसेच इकडे नांदेड, लातूर, याच्यानंतर इकडे परभणी, बीडचे पूर्व भाग ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणमधील राहिलेले जिल्हे ढगाळलेलं हवामान सध्या अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 21 सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 21, 22 आणि 23 सप्टेंबर जिल्हा वाईज. आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे फलटण, माण, खटाव, त्याच्यानंतर इकडे बारामती, इंदापूर, सासवड, दौंड, कर्जत, करमाळा, माळशिरस, त्यानंतर इकडे माढा, भूम, जामखेड, याच्यानंतर इकडे कळंब, धाराशिव, त्यानंतर लातूर जिल्ह्यात राणापूर, औसा, अमदापूर, त्याच्यानंतर देवणी, हिमायतनगर, त्यानंतर अर्धापूर, भोकर, हिंगोली, पुसद, वाशिम, रिसोड, देऊळगाव राजा, त्याच्यानंतर बदनापूर, बोकंदर, त्याच्यानंतर इकडे कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, नंदगाव, येवला, त्याच्यानंतर पाचोरा, त्यानंतर जालना जिल्ह्यात मंठा, बदनापूर हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 21 सप्टेंबरसाठी आजसाठी राहील. त्याच्यानंतर इकडे शिरूर, पाटोदा, त्यानंतर परळी, गेवराई, शेवगाव हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण ह्या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल. हे जे तालुके सांगितलेत ह्या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल. कुठे कुठे पडेल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. त्याच्यानंतर इकडे सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी, त्यानंतर इकडे सांगली जिल्ह्यात आटपाडी, विटा, खालापूर, जत, कवठे महांकाळ, शाहूवाडी, त्यानंतर इकडे शिरोळ हे जे तालुके आहेत या भागातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण सार्वत्रिक हा पाऊस नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे राहतील.
तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगरचे मध्यवर्ती पूर्व भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील, सार्वत्रिक नसेल. त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिमचे राहिलेले भाग हा जो सर्व पट्टा आहे स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, विशेष पाऊस नाही. तसेच नंदुरबारचे राहिलेले भाग, नाशिक मध्यवर्ती पश्चिम, पुणे मध्यवर्ती पश्चिम, सातारा, सांगली पूर्व, मध्य आणि पश्चिम या भागातून पावसाची शक्यता विशेष नाहीये. कुठेतरी हलका मध्यम झाला तर झाला, मेघगर्जनेसह एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार होऊ शकतो, पण सार्वत्रिक हा पाऊस विशेष पाऊस नाहीये. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पावसाची शक्यता विशेष नाहीये, कुठेतरी हलका मध्यम मेघगर्जनेसह होऊ शकतो. त्याच्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, नांदेड या भागातून मेघगर्जनेसह पाऊस तुरळक ठिकाणी राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर हे पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्या थोड्या क्षेत्रासाठी आज उद्यासाठी 22 सप्टेंबरसाठी राहील. त्यानंतर पुणे मध्यवर्ती भाग, सातारा मध्यवर्ती भाग, कोल्हापूरचे मध्यवर्ती भाग हे जे जिल्हे आहेत या भागातून स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होऊ शकतो, सार्वत्रिक नाही. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया हिरव्या कलरमधील जे सर्व जिल्हे आहेत या भागातून स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोडाफार पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक पाऊस नसेल हिरव्या कलरच्या भागातून. यानंतर 23 सप्टेंबर परवा काय परिस्थिती राहील तर सांगली, सातारा, कोल्हापूर पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व भाग, धुळे, जळगाव, त्यानंतर इकडे धाराशिव, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर हा जो सर्व पट्टा आहे बीड या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील.
अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी मध्यम पाऊस होऊ शकतो. मेघगर्जनेसह विशेष पाऊस नाही. तसेच नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पश्चिम, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई विशेष पावसाची शक्यता नाहीये. कुठेतरी हलका मध्यम मेघगर्जनेसह होऊ शकतो, सार्वत्रिक नाही 23 सप्टेंबर रोजी सुद्धा. तर हा झाला 21, 22 आणि 23 सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 21 सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावती, यवतमाळ विदर्भातील हे जे सर्व जिल्हे आहेत, स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, जालना, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी 21 सप्टेंबरसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पश्चिम भाग, पालघर, ठाणे, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि मुंबई या सर्व जिल्ह्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर कुठंतरी मेघगर्जनेसह हलका मध्यम होऊ शकतो. या पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता 21, 22 आणि 23 सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.